मिशन स्माईल संस्था आणि सुश्रुत मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने जन्मतः दुभंगलेल्या ओठ आणि टाळ्याचे मोफत तपासणी आणि शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन. डॉक्टर वैभव अविनाश पाटील यांची माहिती. जन्मतः ओठ आणि टाळा दुभंगलेल्या रुग्णांसाठी मोफत तपासणी व शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन Sushrut Plastic Surgery and Burns Hospital, Vakil Colony, Garpir Chowk, Civil Hospital Road, Sangli या ठिकाणी दिनांक सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुश्रुत मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल व मिशन स्माईल यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले आहे. त्यासाठी दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रुग्णांनी नोंदणी करून या शिबिराचा लाभ घ्यावा, असे आवाहन डॉक्टर वैभव अविनाश पाटील यांनी केले आहे. या शिबिरामध्ये लाभ घेण्यासाठी एक्क्याण्णव अठ्ठावन्न एकोणीस झिरो नऊ नव्याण्णव व झिरो दोन तेहतीस पस्तीस शहात्तर सोळा नऊ या क्रमांकावर संपर्क करावा.
नमस्कार, मी डॉक्टर वैभव अविनाश पाटील. आपल्या इथे मिशन स्माईल आणि सुश्रुत हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने दुभंगलेला ओठ आणि टाळ्यासाठी नोंदणी शिबिर तसेच शस्त्रक्रिया शिबिर सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस डिसेंबरला आपल्या सुश्रुत हॉस्पिटल येथे आयोजन केलेले आहे. तर त्यासाठी गरजू मुलांच्या आईवडिलांनी जास्तीत जास्त नोंदणी करून या शस्त्रक्रिया शिबिराचा फायदा करून घ्यावा. या शिबिरामध्ये दुभंगलेला ओठ आणि टाळा तसेच दुभंगलेल्या ओठ आणि टाळ्याचे पहिला ज्यांचे ऑपरेशन शस्त्रक्रिया झालेले आहेत त्यांचे परत नीट करायचे ऑपरेशन, त्यांचा रक्त तपास, त्यांच्या लहान मुलांना दाखवण्याचा तपास आणि ऑपरेशन म्हणजे शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत आहे. अं, त्याच्यासाठी फक्त सत्तावीस तारखेला नोंदणी करून अठ्ठावीस, एकोणतीस तारखेला ऑपरेशन्स करायचे आहे. तर या शिबिरामध्ये निदानपासून, रक्त तपासापासून, मुला मु- लहान मुलांच्या डॉक्टरांना दाखवण्यापासून उपचार आणि तसेच त्याच्यानंतरची शस्त्रक्रिया सगळं मोफत आहे. त्यामुळे जास्तीत जास्त रुग्णांनी या योजनेचा आणि या संधीचा फायदा करून घ्यावा. या शिबिराचे स्थळ सुश्रुत Plastic Surgery and Burns Hospital, Sangli इथे आहे आणि शिबिर शिबिराच्या नोंदणीची वेळ आहे सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आणि शस्त्रक्रिया पण सकाळ ते संध्याकाळपर्यंत चालणार आहे अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला.